नमस्कार मंडळी, श्रावण मास सुरू झाला की सगळे सणवार सुरू होतात आणि बघा ना, चक्क नागपंचमीसुद्धा आली आज. श्रावण महिन्याचा पहिला सण म्हणजे नागपंचमी. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुखरूप परत आले तो दिवस म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यात माझ्या ताईची फार धांदळ उडते, कारण ह्या श्रावण महिन्यात तिला बरीच ऑर्डर फक्त मोदक आणि अळूवडीसाठीच येतात आणि तिचे मोदक तर काय अगदी अप्रतिम होतात. तुम्ही बघू शकाल आजचे मोदक आणि आजची अळूवडी ही तिच्याच हातातली आहे. मला फक्त यायला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे मी रेसिपी पटकन क्लिक करू शकले नाही. पण जर हे मोदक आणि ही अळूवडी तुम्हाला आवडली असल्यास तर ह्याची रेसिपी पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खास शेअर करेन. तेव्हा हा चॅनल बघत राहा आणि श्रावण महिन्यात सगळे सणवार आनंदाने आपल्या परिवारबरोबर, आपल्या कुटुंबांबरोबर साजरे करा. नागपंचमी सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.